महाराष्ट्र क्रांती न्यूज आवाज सर्व सामान्यांचा काल गणेश विसर्जन नाशिक शहरात ग्रामीण भागात मोठ्या धुमधडाक्यात करण्यात आली नाशिक शहरात गणेशोत्सव विसर्जन सर्वत्र शांततेत सुरू असताना दुसरीकडे गणेश विसर्जनाला गालबोट लागल्याची घटना बालदेवी धरण परिसरात घडली या घटनेत पाथर्डी रोडवरील समर्थ नगर येथील म्हाडा कॉलनी जवळ असलेल्या सई एव्हेन्यू इमारतीत राहणाऱ्या भैया मोरे आणि ओंकार चंद्रकांत गाडे या दोघा तरुणांचा नदीत गणेश मृत्यू झालाय या घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी मदतीसाठी प्रयत्न केला परंतु त्या दोघांना वाचवण्यात अपयश आलाय मागील वर्षी देखील विस गणेश विसर्जनाच्या दिवशी याच बालदेवी परिसरात दोघे जण बुडाल्याची घटना घडली होती आणि या वर्षी देखील त्याचीच पुनरुत्तेज झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त आहे दरम्यान नाशिक मध्ये काल सकाळपासून गणेश विसर्जन मिरवणुकीचा मोठा उत्साह पाहायला मिळाला होता बहुतांश गणेश मंडळांनी मिरवणुकीत सहभाग घेतल्याचं पाहायला मिळाले अशातच गणेश विसर्जन मिरवणुकीला गालबोट लागल्याची लाग घटना रात्री घडली आहे दोघांचाही बचाव पथकांकडून शोध घेताना बग्यांची देखील मोठी गर्दी वालदेवी नदी परिसरात जमली होती महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा